नमस्कार मित्रांनो, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूरमध्ये भरतीसाठी जाहिरात आलेली आहे. 26/12/2023ला ही ॲड आलेली आहे. आणि बघा, यामध्ये 680 पद आहे आणि जो पद आहे ते गट डचं पद आहे. तर बघा, वर्ग 4ची ही पदभरती होणार आहे आणि कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे. आणि यामध्ये गट डसाठी विभाग बघा, नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेदिक महाविद्यालय व संलग्नित रुग्णालय यामध्ये भरती होणार आहे. आणि वेतन श्रेणी बघा, 15,000 ते 47,600 एवढी वेतन श्रेणी असणार आहे आणि टोटल पदे असणार आहे 680. आणि शिक्षण फक्त 10वी पास विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात. तर ज्या विद्यार्थ्यांना अर्ज करायचा आहे ते विद्यार्थ्यांनी आज अर्ज सुरू झाले आहे, तर लवकरात लवकर आपले अर्ज करून घ्यावे. बघा, शैक्षणिक अर्हता, तर शैक्षणिक अर्हतामध्ये काय दिलेलं आहे, शासन मान्य माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे. तर जे विद्यार्थी 10वी पास आहेत ते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात. आणि यामध्ये बघा, परीक्षेचे स्वरूपसुद्धा दिलेले आहे. गट ड हे पद असणार आहे. यामध्ये बघा, मराठी 25 क्वेश्चन, इंग्लिशचे 25 क्वेश्चन, सामान्य ज्ञान 25 आणि बौद्धिक चाचणी 25 असे 100 प्रश्नांसाठी ही परीक्षा होणार आहे आणि गुण असणार आहे 200. आणि पेपर टायमिंग दिलेला आहे 2 तास म्हणजे 120 मिनिटं. आणि ही एक्झाम कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे. त्यानंतर बघा, परीक्षा शुल्क ओपन कॅटेगरीला 1000 रुपये चालान असणार आहे आणि कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 900 रुपये चालान असणार आहे या फॉर्मसाठी. आणि परीक्षा शुल्क ही नॉन रिफंडेबल असणार आहे आणि माजी सैनिक जे आहे त्यांच्यासाठी चालान 0 आहे. तर बघा, यामध्ये अर्ज करण्याचा कालावधी व टाईमटेबलसुद्धा दिलेला आहे. तर 30/12/2023 पासून अर्ज सुरू होणार आहे आणि 20/1/2024 ही लास्ट डेट असणार आहे आणि शुल्क भरण्याची डेटसुद्धा 20/1/2024 असणार आहे. आणि परीक्षेचा दिनांक सर्व गोष्टी आपल्याला gmcnagpur.org या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर पण या संदर्भात जेही अपडेट येईल ती तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर यामध्ये बघा, टोटल 680 पदं दिलेली आहे. त्यामध्ये SCसाठी 100 जागा दिलेल्या आहे, STसाठी 54 जागा आहे, विजासाठी 31, भज बसाठी 19, भज कसाठी 37 आणि भज डसाठी 19 अशा प्रकारे जागासुद्धा डिवाईड करून दिलेल्या आहे. त्यानंतर बघा, इतर मागासवर्गासाठी 160 जागा आहे आणि EWSसाठी 73 आणि ओपन कॅटेगरीला 168 असे टोटल 680 जागेसाठी भरती होणार आहे. तर कास्टवाईजसुद्धा जागा या PDFमध्ये डिस्प्ले केलेले आहे. तर ही PDF तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून एकदा जी PDF आहे ही रीड करून घ्या व जे विद्यार्थी इलिजिबल आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना अर्ज करायचा आहे ते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात. तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर यामध्ये 680 पदासाठी गट ड या संवर्गासाठी भरती सुरू झालेली आहे आणि एज्युकेशन फक्त 10वी पास पाहिजे आहे. जर तुम्ही 10वी पास असेल तर यासाठी अर्ज करू शकतात.
तर कास्टमधील विद्यार्थ्यांना ₹900 चालान आहे आणि ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ₹1000 चालान आहे. आणि फॉर्म सुरू झालेले आहे आजपासून, तर लवकरात लवकर आपले अर्ज करून घ्या व या संदर्भात जेही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.